मंडळी नुकत्याच पूर्णपणे सुरू झालेल्या आरे ते कफ परेड मेट्रो तीन ला प्रवाशांचा प्रचंड प्रतिसाद मिळतोय तिकीट खिडक्यांवरती रांग लागते पण तिकीट खिडकीवर रांग लावण्यापेक्षा आता तुम्ही अगदी दोन मिनिटात तुमच्या व्हॉट्सॲपवर वा तिकीट काढू शकता आता ते कसं काढायचं हे जाणून घेऊयात तर एम एम आर सीने अधिकृतरित्या जाहीर केलेला नाईन एट सेवन थ्री झिरो वन सिक्स एट थ्री सिक्स हा नंबर सेव्ह करा त्यानंतर व्हॉट्सॲपवर जा आणि सेव्ह केलेल्या नंबरवर हाय असा मेसेज करा मग तुम्हाला तीन ऑप्शन्स दिसतील त्यातील बाय तिकीट वर क्लिक करा मग क्लिक हेअर केल्यावर लिंक रिडायरेक्ट होईल आणि तुम्हाला मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशन असा हा डिजिटल प्लॅटफॉर्म दिसेल या सोर्सवरती तुम्ही कोणत्या स्थानकातून प्रवास करताय ते स्थानक निवडा जसं की आम्ही इथं दादर मेट्रो स्थानक निवडलं मग बाजूलाच असलेल्या डेस्टिनेशन ऑप्शन मध्ये जायचं आहे ते स्थानक निवडा निवडल्यानंतर तुम्हाला तिकीट दर दिसेल यात तुम्ही पॅसेंजरची संख्या देखील निवडू शकता एका वेळी सहा जणांचं तिकीट तुम्ही काढू शकता तसंच सिंगल आणि रिटर्न तिकीटचाही पर्याय यात उपलब्ध आहे पुढे कंटिन्यू केलं की पे नाववरती वरती क्लिक करा मग तुमच्या व्हॉट्सॲपवर तिकीट रिव्ह्यू करण्यासाठी येईल यातील रिव्ह्यू आणि पे ऑप्शन वर क्लिक करा पुढे पेमेंट ऑप्शन्स दिसतील यात कार्ड पेमेंट नेट बँकिंग युपीआय आणि वॉलेट पेमेंट असे ऑप्शन्स दिसतील UPI वर क्लिक केलं की जीपे पर्याय निवडला मग जीपेवर तुमचं पिन टाकून पेमेंट करा अगदी पुढच्या सेकंदाला तिकीट मिळून जाईल एकदा का सगळं सेट झालं की पुढच्या वेळेस अगदी दोन मिनिटात तुम्ही तिकीट काढू शकता काय मग कशाला तिकीट खिडकीवरची लांबच लांब रांग हवी मेट्रोचं तिकीट मिळवा थेट तुमच्या मोबाईलवर मेट्रो तीन न प्रवास करणाऱ्या तुमच्या मित्रमंडळी नातेवाईकांपर्यंत ही माहिती जरूर पोहोचवा